तर राम राम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत झोमॅटोबद्दल मित्रांनो, कारण झोमॅटोमध्ये खूप मोठा अपडेट या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या स्टॉकमध्ये एका मोठ्या ब्रोकरने म्हणजे गोल्डमॅन सॅक्स नावाची एक इंटरनॅशनल ब्रोकिंग कंपनी आहे, खूप मोठे इन्व्हेस्टर्स आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये साठ लाख सात हजार शेअर्स या ठिकाणी काय केलेले आहेत, खरेदी केलेले आहेत. त्यामुळे या स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम येऊ शकते असं मला नाही तर एक्सपर्ट्सना वाटतं. सो त्याविषयी आपण चर्चा करू, पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करू इच्छितो मित्रांनो, तुम्ही येताच व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्याकरिता हे चॅनल आपण बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक एक सबस्क्राईब करत मित्रांनो ह्या ठिकाणी करूनच जा, खूप मेहनत लागते असे व्हिडिओज बनवण्यासाठी. सो चला आता आपण झोमॅटोबद्दल चर्चा करूया. दोनशे एक रुपये वीस पैसे मित्रांनो प्राइस आहे. आता जर तुम्हाला माहीत असेल आपल्या चॅनलवर झोमॅटोविषयी ऑलरेडी आपण बरेचसेच व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्या वेळेला झोमॅटो मित्रांनो त्याच्या लाईफ टाईम हायवरती होता म्हणजे तीनशे चार रुपये सत्तर पैशांच्या आसपास, तेव्हाच मी ह्यावर एक व्हिडिओ बनवलेला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ह्या स्टॉकमधून मित्रांनो सेल करून बाहेर पडा, प्रॉफिट बुक करून घ्या, कारण हा स्टॉक आता खूप ड्रास्टिकली खाली पडणार आहे. N T P C green एनर्जीबद्दल सुद्धा मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की हा स्टॉकमध्ये खूप मोठा फॉल येऊ शकतो, त्यामुळे एकशे पंचावन्नच्या लेवलवरती तुम्ही ह्यातून एक्झिट करा आणि आज तुम्ही एन टी पी सी ग्रीनची जी अवस्था आहे ती बघताच आहेत मित्रांनो. सो आता आपण चर्चा करूया की झोमॅटोमध्ये आणखीन मोठी मोमेंटम अपसाईडला येऊ शकते का ह्या न्यूजमुळे, त्याविषयी आपण चर्चा करूया. पण सर्वप्रथम मित्रांनो बघू आपण ह्याचं व्हॅल्युएशन. <clears throat> आता झोमॅटोमध्ये काही जास्त डोकं मी लावलं नव्हतं मित्रांनो, मी सरळ सरळ ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन बघितलं होतं आणि व्हॅल्युएशनवरती ठाम राहून मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्यामध्ये आता जास्त ग्रोथ नाही आहे, आता झाला तर हा स्टॉक खूप मोठ्या पद्धतीने फॉल होईल, खूप वाईट रीतीने फॉल फॉल होईल आणि तुम्हाला मोठं नुकसान ह्या ठिकाणी झेलावं लागू शकतं. ऑलरेडी मित्रांनो स्टॉक काय तेहतीस टक्के मायनस आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून आणि मित्रांनो ही जी काही ही मोमेंटम झालेली आहे डाऊनसाईडला, हा मित्रांनो क्रॅश आणखीन मोठा होऊ शकतो. कदाचित हा स्टॉक येत्या काही दिवसांमध्ये पन्नास साठ टक्क्यांपर्यंत सुद्धा मायनस होऊ शकतो, तो सो त्यासाठी तयार राहा. आता बघू शकता तुम्ही एकशे चौऱ्याण्णवचा मित्रांनो पी आहे. जनरली आपण जो पी चूज करतो कोणत्याही स्टॉकचा, जर एखादा स्टॉक मित्रांनो दहा किंवा वीस या दरम्यान मित्रांनो पी ठेवून असेल तर आपण तो बाय करण्याचा प्रयत्न करतो. सपोज करा तो एक ब्लूचिप स्टॉक आहे, जर ब्लूचिप स्टॉक जरी असेल तर चाळीस किंवा पन्नास, ओके, जरी हा पी असेल मित्रांनो तरीसुद्धा आपण काय करतो, ठीक आहे थोडासा हाय व्हॅल्युएशन असतो चाळीस पन्नासचा पी सुद्धा, पण तरीसुद्धा मित्रांनो आपण काय करतो ॲक्सेप्ट करतो जर त्याच्यामध्ये फ्युचर ग्रोथ असेल तर. पण ह्या ठिकाणी तर मित्रांनो दोनशे चौऱ्याण्णवचा पी आहे आणि दोनशे चौऱ्याण्णवचा जो काय पी आहे मित्रांनो, हा पी मला नाही वाटत की मित्रांनो एक चांगला पी आहे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, कारण स्विगी असेल, फूड पांडा असेल, इवन बऱ्याचशाच ऑनलाईन फूड डिलिव्हरी करणाऱ्या कंपनीज आहेत ज्या झोमॅटोला डायरेक्टली कॉम्पिटिशन देत आहे. सो मित्रांनो, ह्या पीवरती ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं एक मोठा मूर्खपणा ह्या ठिकाणी ठरू शकतो. जर तुम्ही रिटर्न्स बघितले मित्रांनो तर रिटर्न्ससुद्धा कंपनीचे काही खास नाही आहेत. रिटर्न ऑन इक्विटी बघा एक पॉईंट बारा टक्क्यांचा आहे. Okay, return on capital employed एक पॉईंट चौदा टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता मित्रांनो एक पॉईंट बारा टक्क्यांचा आपल्याला ह्या ठिकाणी फक्त दिसतोय. ओके, सॉरी मी I think डबलदा बोललो रिटर्न ऑन इक्विटी, ठीक आहे, हरकत नाही. आणि डेट जर बघितलं तर कंपनीवर डेट तर काही नाही आहे मित्रांनो, शून्य पॉईंट शून्य फाय ह्या ठिकाणी डेट टू इक्विटी रेशो आहे, म्हणजे अत्यंत कमी डेट कंपनीवर आहे. पण मित्रांनो डेटचा इथे संबंध नाही, इथे संबंध आहे व्हॅल्युएशनचा. म्हणजे जी गोष्ट मित्रांनो जनरली एक रुपयाची असायला हवी ती ह्या ठिकाणी दोनशे चौऱ्याण्णव रुपयाला आपणाला काय केली जाते, दिली जाते. ओके, जर तुम्हाला वर्षाकाठी एक रुपये कमवायचा आहे तर तुम्हाला ह्या ठिकाणी मित्रांनो काय करायचं आहे, तुम्हाला दोनशे चौऱ्याण्णव रुपये इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, तेव्हा जाऊन कुठे तुम्हाला एक रुपयाचा बेनिफिट होईल. सो अर्थातच हा चांगला सौदा नाही आहे. बुक व्हॅल्यू बावीस रुपयांची आहे मित्रांनो आणि करंट प्राईस जर बघितलं तर दोनशे एक रुपयांच्या आसपास चालू आहे. सो बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने सुद्धा ऑलमोस्ट टेन एक्स हा स्टॉक मित्रांनो काय करतोय सध्या ट्रेड करत आहे. आता टेक्निकली आपण थोडासा विचार करूया की ह्या लेवलवरती आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, कारण बघा टेक्निकली सुद्धा मी तुम्हाला ह्याबद्दल पूर्ण ॲनालिसिस गेल्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलेली आहे, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, कारण जे आपलं technical analysis प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण केलं होतं ते ह्या ठिकाणी प्रॉपरली वर्क केलेलं आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर मी ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता झोमॅटोबद्दल की एक राऊंडिंग बॉटम पॅटर्न बनल्यानंतर एक चांगली ग्रोथ ह्या स्टॉकने मित्रांनो दाखवली, चांगले टार्गेट्स या ठिकाणी दाखवले आणि ज्यावेळी ह्याचा लाईफ टाईम हाय झाला होता तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं की आता ह्या स्टॉकमधून एक्झिट करा, कारण पी जास्त हाय झालेला आहे. आणि हा स्टॉक काय करत होता मित्रांनो, डबल टॉप पॅटर्न सुद्धा बनवत होता, म्हणजे एम पॅटर्न बनवत होता. आणि ज्यावेळेला एम पॅटर्नचा ब्रेकडाऊन होतो त्यावेळेला जी काही मित्रांनो नेकलाईन असते आणि जो काही सपोर्ट असतो, सॉरी जो काही नेकलाईन असते आणि जो काही मित्रांनो या ठिकाणी त्याचा हे असतो टॉप असतो, ओके, त्याच्यामध्ये जितकं मित्रांनो गॅप असतो किंवा जितकं अंतर असतं तितकाच गॅप खालील साईडला फिल करण्याचा हा पॅटर्न काय करत असतो, प्रयत्न करत असतो. आणि त्यासाठी मित्रांनो पहिलं टार्गेट मी तुम्हाला सांगितलं होतं की हा स्टॉक येत्या काही दिवसात काय करू शकतो, डेफिनेटली आपणाला एक साधारणतः दोनशे रुपये, सॉरी जस्ट वन सेकंड, हां दोनशे सहा रुपयांचे लेवल्स दाखवू शकतो, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि ते लेवल्स मित्रांनो काय केले ह्या स्टॉकने मित्रांनो अचीव केले. आता पुन्हा एकदा स्टॉक काय करतो मित्रांनो, जे काही त्याचे दोनशे एक रुपयाचे दोनशे सात रुपयाचे लेवल्स होते ते ह्या ठिकाणी काय केले, रिटेस्ट केले आणि पुन्हा एकदा स्टॉक खाली जाण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो आणि विकली टाइम फ्रेमवरती एक हेल्दी क्लोजिंग ह्या ठिकाणी दिलेली आहे. आता हा स्टॉक मित्रांनो definitely one hundred and one percent ह्या ठिकाणी काय करू शकतो, एकशे सत्तर रुपयांपर्यंत येऊ शकतो. कारण बघा पॅटर्न जो आहे तो पॅटर्न खूप जास्त इम्पॉर्टंट रोल ह्या ठिकाणी प्ले करतो आणि व्हॅल्युएशन पण खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करत आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर एकशे सत्तर रुपयाचं लेवल मी तुम्हाला का सांगितलं, कारण डबल टॉप पॅटर्न जो आहे त्याचा ब्रेकडाऊन झालेला आहे आणि जे काही मित्रांनो नेकलाईन आणि टॉपचा जो काही मित्रांनो गॅप आहे तितका गॅप खाली ह्या ठिकाणी हा पॅटर्न फिल करण्याचा प्रयत्न करतो. सो त्यानुसार मित्रांनो एकशे सत्तर रुपयाचं परफेक्ट लेवल निघते आणि सायमल्टेनियसली राऊंडिंग बॉटम पॅटर्नचा जो ब्रेकआउट झालेला होता त्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलसुद्धा सॉरी रेजिस्टन्स लेवलसुद्धा मित्रांनो काय होतं एकशे सत्तर रुपयांचं होतं. सो पुन्हा एकदा हा काय करेल, त्याचा जो काय प्रिव्हियस रेजिस्टन्स होता त्याला ह्या ठिकाणी सपोर्ट घेण्यासाठी हा स्टॉक काय करेल मित्रांनो, खाली येण्याचा प्रयत्न करेल. पण अगेन मी तुम्हाला सांगतोय त्या लेवलवरती सुद्धा हा स्टॉक मित्रांनो खूपच जास्त ओव्हर एक्सपेन्सिव्ह असेल. सो त्यावेळेला मी व्हिडिओ बनवेन डेफिनेटली आणि तुम्हाला सांगेन की ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का नाही. पण सध्या तरी मी तुम्हाला सरळ सरळ सांगेन की ह्या स्टॉकपासून दूर राहा. झोमॅटो एक मोठा ब्रँड आहे, I know very well, but valuation खूप जास्त हाय आहेत आणि ह्या स्टॉकला मित्रांनो कॉम्पिटिशनसुद्धा खूप जास्त आहे. स्विगी, फूड पांडासारखे मोठमोठे कॉम्पिटिटर्स आहेत जे ह्याला काय करतायत मित्रांनो, कधीही खाली पाडू शकतात. ओके, भविष्यात काय होईल काय सांगता येत नाही, त्यामुळे जनरली ह्या स्टॉकपासून मित्रांनो दूर राहा. ह्याच्यामध्ये सध्या तरी मला काहीसुद्धा ग्रोथ पॉईंट ऑफ व्ह्यू दिसत नाही आहे. आता ह्या ठिकाणी राहिला प्रश्न गोल्डमॅन सॅक्सचा, त्यांनी ह्यामध्ये काय केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, त्याविषयी आपण काय केलं पाहिजे. सो मित्रांनो बघा, जनरली काय होतं, ज्या वेळेला अशा मोठ्या ब्रोकर्सना, ह्यांची खूप घाणेरडी सवय आहे, ह्यांना काय करायचं असतं, ज्या वेळेला एखाद्या स्टॉक्समधून एक्झिट करायचं असतं त्यावेळेला अशा पद्धतीच्या न्यूज हे मार्केटमध्ये पसरवतात की इतकी व्हॅल्युएशन आम्ही बाय केलेले आहे, तितके स्टेक आम्ही बाय केलेले आहेत. पण अगेन मित्रांनो हे काय करत असतात, स्टेक्स तर बाय करत असतात, पण फक्त मित्रांनो छोटासा स्टेक्स बाय कर बाय बाय करत असतात, जेणेकरून पब्लिकला वाटावं की ह्या ठिकाणी खूप मोठा स्टेक बाय झालेला आहे. जनरली साठ लाख शेअर्स मित्रांनो आपल्यासाठी काय मित्रांनो खूप मोठी व्हॅल्यू वाटते. ओके, पण त्यांच्यासाठी ह्या काही मोठ्या गोष्टी नाही आहेत मित्रांनो. ओके, त्यांना आपल्या इतर पोझिशन्स ह्या ठिकाणी काय करायचे असतात, स्क्युअर ऑफ करायचे असतात. त्यामुळे हे काय करत असतात मित्रांनो, आपले जे काही हे आहेत, अशा काही न्यूज आहेत किंवा अशा पद्धतीचे काही छोट्या मोठ्या खरेदी खरेदी आहेत ते करत या ठिकाणी काय करत असतात, अशा पद्धतीचे न्यूज मार्केटमध्ये फिरवत असतात आणि त्यातून आपला फायदा साधण्याचा प्रयत्न करत असतात. जनरली अशा पद्धतीच्या न्यूजवर कधीही विश्वास ठेवू नका. जोपर्यंत स्टॉकचं व्हॅल्युएशन फेअर नाही आहे, जोपर्यंत तो स्टॉक तुम्हाला एका चांगल्या रेटवरती मिळत नाही आहे, त्याचं फ्युचर प्रॉस्पेक्ट चांगलं नाही आहे, तोपर्यंत त्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करू नका. ओके, सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.